मुलांनो, आज आपण एक छानसं गाणं घेणार आहोत. हा, गाण्याचं नाव आहे पाऊस कसा पडतो. गाण्याचं नाव काय आहे?
पाऊस कसा पडतो.
माहितीये का तुम्हाला पाऊस कसा पडतो? कशामुळे येतो पाऊस? आपण तेच ढगांमधून येतो पाऊस.
ढगात बोलू.
पण ढग तरी कसे तयार होतात तेच तर आपण शिकणार आहोत गाण्यातून. हा, मी जसं बोलते तसंच तुम्ही बोलायचं आणि लक्षात देखील ठेवायचं आणि कृती देखील करायची. हा, ढग म्हटले की वर असतात, सूर्य कुठं असतो? वर असतो. वारा म्हटलं की आपण अशी ऍक्शन करतो, तशी तुम्ही कृती करायची. हा, चला. वर वर बघ,
वर वर बघ,
आकाशात ढग.
आकाशात ढग.
वर वर बघ,
वर वर बघ,
आकाशात ढग.
आकाशात ढग.
आकाशात ढग आले कुठून?
आकाशात ढग आले कुठून?
आकाशात ढग आले कुठून?
आकाशात ढग आले कुठून?
पाणी खूप तापून तापून.
पाणी खूप तापून तापून.
आकाशात ढग आले कुठून?
आकाशात ढग आले कुठून?
पाणी खूप तापून तापून.
पाणी खूप तापून तापून.
कसे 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 नदीचे पाणी समुद्राला गेले.
कसे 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 नदीचे पाणी समुद्राला गेले.
नदीचे पाणी समुद्राला गेले.
नदीचे पाणी समुद्राला गेले.
सूर्यदेवाने कडक तापवले.
सूर्यदेवाने कडक तापवले.
कडक तापवले. सूर्यदेवाने कडक तापवले.
सूर्यदेवाने कडक तापवले.
मग काय झाले?
मग काय झाले?
मग काय झाले?
मग काय झाले?
पाण्याची वाफ वर गेली.
पाण्याची वाफ वर गेली.
पाण्याची वाफ वर गेली.
पाण्याची वाफ वर गेली.
वाऱ्याने ती थंड केली.
वाऱ्याने ती थंड केली.
वाऱ्याने ती थंड केली.
वाऱ्याने ती थंड केली.
वाफेचे झाले ढग.
वाफेचे झाले ढग.
ढगात भरले पाणी मग.
ढगात भरले पाणी मग.
वाफेचे झाले ढग.
वाफेचे झाले ढग.
ढगात भरले पाणी मग.
ढगात भरले पाणी मग.
ढग आणि वाऱ्याची झाली मस्ती.
ढग आणि वाऱ्याची झाली मस्ती.
झाली मस्ती. ढग आणि वाऱ्याची झाली मस्ती.
वाऱ्याची झाली मस्ती.
ढग आणि वाऱ्याची झाली मस्ती, मग केली दोघांनी कुस्ती.
ती झाली मस्त. केली दोघांनी कुस्ती.
ढग आणि वाऱ्याची काय झाली? कुस्ती झाली. त्यात वाऱ्यानं काय केलं माहितीये का? वाऱ्याने काय केलं?
ढगाने ढगा
वाऱ्याने ढकलले ढगाला.
ढकलले.
वाऱ्याने ढगाला ढकलले, वाऱ्याने ढगाला ढकलले, डोंगर झाडीने अडवले.
डोंगर झाडीने अडवले.
वाऱ्याने ढगाला ढकलले,
वाऱ्याने ढगाला ढकलले.
डोंगर झाडीने अडवले.
डोंगर झाडीने आरावले.
ढग झाले पाण्याने जड,
ढग झाले पाण्याने जड.
ढग झाले पाण्याने जड,
ढग झाले पाण्याने जड.
फुटून गेले बिचारे मग,
फुटून गेले बिचारे मग.
फुटून गेले बिचारे मग.
बिचारे फुटून गेले बिचारे मग.
ढगातून पाणी खाली आले,
ढगातून पाणी खाली आले.
ढगातून पाणी खाली आले,
ढगातून पाणी खाली आले.
पुन्हा पाणी नदीला गेले,
पुन्हा पाणी नदीला गेले.
पुन्हा पाणी नदीला गेले,
पुन्हा पाणी नदीला गेले.
नदीचे पाणी समुद्राला गेले.
नदीचे पाणी समुद्राला गेले.
सूर्यदेवाने ते खूप खूप तापवले.
सूर्यदेवाने ते खूप खूप तापवले.
अशा पद्धतीने काय होतं? समुद्राच्या पाण्याची वाफ होते. वाफ थंड झाली की ढग बनतात, ढग थंड झाले की पाऊस पडतो, पावसाचे पाणी नदीला येते, नदीचे पाणी समुद्राला जाते, समुद्राच्या पाण्याची वाफ होते, वाफेचे मग ढग बनतात.
जाते जाते ढग होते.
छान छान गाणं होतं की नाही? आता कळला सगळ्यांना पाऊस कसा पडतो? ढग कशाचे बनतात बरं?
पाण्याचे.
पाण्याचे ढग बनतात, पण कसे बनतात?
वाफेने.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवायच्यासाठी. वाफ थंड झाली की ढग बनतात, ढग थंड झाले की
पडतो,
पाऊस पडतो, पावसाचं पाणी नदीला येत, नदीचं पाणी समुद्राच्या पाण्याची वाफ वर गेली की वाफ वर गेली की थंड होते.
नदीला येत, धरणाला जात, वाफ होते, ढग बनते.
आणि वाफ थंड कोण करत? वारा. हा, अशा पद्धतीने पाऊस कसा पडतो हे आपण छान छान शिकलेलो आहोत. गाणं सुंदर छान पद्धतीनं पाठ करायचं. आवडलं सगळ्यांना गाणं? ओके, हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे. आपण पहिलीचा नवीन अभ्यासक्रम बदलतो त्या पद्धतीनं आपण छान छान व्हिडिओ बनवत आहोत. आपण जी पहिलीला जाणारे विद्यार्थी आहेत, अगदी लहान वयोगटापासूनचे विद्यार्थी आहेत, त्यांना जरूर हे व्हिडिओ शेअर करा. या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.